नमस्कार सर्वांना, आनंदी होम केअरमध्ये तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. एके दिवशी कॉल आलेला, त्यांनी सांगितलं की मला आत्ताच्या आत्ता लेडीज केअरटेकर पाहिजे. रात्रीचे 9 वाजले होते. मी तिथं माझा केअरटेकर घेऊन ज्यावेळेस पोहोचले तर त्यावेळेस तिथे एक आजी होत्या. आजी बेडवरच पडलेल्या होत्या. आजींचं 4 ते 5 दिवसापूर्वी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालेला. तर त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की यांची तुम्ही ते घरीच देखरेख करा. घरी देखरेख करा म्हणजे कसं असतं, शेवटच्या वेळेमध्ये जेवढे नातेवाईक जवळ असले तेवढं चांगलं असतं. पण त्या आजींना मूलबाळ नव्हतं. मूलबाळ नसल्यामुळे आजींजवळ कोणी नातेवाईक थांबू शकत नव्हता. आजी 85 वर्षाच्या आजी आणि 90 वर्षाचे बाबा त्या ठिकाणी होते. बाबांकडनं पण चाललं जात नव्हतं. मी तिथं गेल्यानंतर अक्षरशः म्हणजे माझ्या स्टाफने बघितलं तर आजी बेडवरच मोशन केलेली, लघवी बेडवर केलेली आजींनी. नंतर केअरटेकरला मी सांगितलं की ते सगळं आवरून घे. पण जेव्हा त्या ताई म्हटल्या की माझ्या एकटीकडनं हे शक्य होणार नाही, त्यावेळेस मी अजून दोन लेडीज स्टाफ तिथं घेऊन पोचले. त्यांनी पूर्ण आजींची आंघोळ करणं, डायपर वगैरे सगळं सगळं केलं. अक्षरशः त्या आजींना कपडे पण नव्हते घालायला. 6 ते 7 दिवसापासून त्यांचे कपडेसुद्धा कोणी चेंज केलेले नव्हते. तर मी आपलं जळगावमधूनच एका सर्जिकलवाल्याकडनं त्यांच्यासाठी गाऊन घेतले, त्यांना आजींचे गाऊन चेंज केले. तर असं आपण 3-4 दिवस आजींची देखरेख केली. 3-4 दिवसानंतर परत एका दिवशी कॉल आला त्या मुलाचा. त्याने सांगितलं की आजींना रक्ताच्या उलट्या होत आहे, आजी शेवटच्या स्टेपमध्ये आहेत, आजचा दिवस काढतील का नाही काही शक्य नाही. नंतर परत थोड्या वेळाने त्याचा कॉल आला तर त्याने मला असं सांगितलं की आजी डेथ झाल्या आहेत. त्यांनी मला सांगितलं की ते बाहेरगावच्या होत्या आजी, तर त्यांना आजींना म्हणजे इकडे नातेवाईक नसल्यामुळे तिकडे घेऊन जायचं असं त्यांनी सांगितलं. मी ॲम्ब्युलन्सवाला तिथं पाठवला. ॲम्ब्युलन्सवाला पाठवल्यानंतर ते नंदुरबारला जाण्याचं त्यांचं डिसिजन कॅन्सल झालं आणि तिच्यानंतर त्यांचं असं ठरलं की आपण इथंच आजीला अग्नी द्यायचं म्हणून. पण त्यांनी इथंच अग्नी वगैरे दिला. नंतर त्यांचं काही ते बाबा होते, बाबांचं थोडं मेंटली बाबा डिस्टर्ब होऊन गेले. बाबांना काही कळत नव्हतं बाबा काय बोलतात वगैरे. मग त्यांनी बाबांना त्यांच्या गावी सोडलं आणि बाकीची त्यांची फॅमिली जी पुण्याकडची होती, पुण्या मुंबईची, ते निघून गेले त्यांच्या त्यांच्या घरी. पण कसं असतं ना, ज्याला मुलबाळ नाही आहे तर आता त्यांच्या जेव्हा ते यंग असतील, तरुण वयामध्ये त्यांनी नातेवाईकांना जवळ घेतलं नसेल, म्हणून सर्वांनी तेच असं लक्षात ठेवायचं की यांनी आमची देखरेख केली नाही, यांनी आमच्याकडे तेव्हा लक्षच दिलं नाही, पैसा होता म्हणून यांनी आम्हाला कधी जवळ घेतलंच नाही. हे एक उतार वय असतं, जे उतार वयामध्ये म्हणजे आता त्यांच्या पण लक्षात नाही आहे, पण अशा वेळेस आपण ह्या गोष्टी लक्षात न ठेवता त्यांना थोडीफार का होईना पण मदत करा माणुसकीच्या नात्याने. किंवा जर ह्या घरामध्ये एक आजी बाबा राहत आहे आणि त्यांना मुलबाळ नाही आहे, तर मला तरी असं वाटतं की गल्लीतल्या लोकांनी थोडंफार लक्ष दिलं तर काही हरकत नाही. आजी सिव्हिल इंजिनियर होत्या, बाबा पण सिव्हिल इंजिनियर आहेत. बाबांना पण पेन्शन, आजींना पण पेन्शन होती. पण कसं असतं, म्हणजे आधी ज्या वेळेस ते पैसा कमवत होते त्यावेळेस त्यांना वाटत होतं की पैशाने आम्ही सर्व विकत घेऊ शकतो. पण असं नसतं, पैशाने सर्व विकत घेता येत नाही. ज्यावेळेस आता आजी बाबा बेडवर, एकदम बेडवर राहिले त्यावेळेस पैसाच म्हणजे पैशानेच कामं होतोय त्यांचे, हे मान्य आहे. पण पैसासुद्धा देण्यासाठी ते कोणाला त्यांच्याजवळ फोन करू शकत नाही की माझ्याजवळून पैसे घे बाबा आणि माझं काम करून दे, असंही सांगू शकत नव्हते ते. कोणी त्यांच्यापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत यायला कोणी तयार नव्हतं, कारण की यांनी कधी कोणाला त्यांच्या दारापर्यंत येऊच दिलं नाही, त्यामुळे कोणी येत नव्हतं. पण तरी आपले जे काही इगो असतील आधीचे, किंवा गल्लीमध्ये त्यांनी असं वागलं तसं वागलं आमच्याशी, त्यामुळे आम्ही त्यांच्या दारात जाणार नाही, ढुकून बघणार नाही, हे असं वागणं चुकीचं आहे. तर मला असं वाटतं आहे की जर त्यांचं उतारवय झालेलं आहे, परमेश्वराच्या दारात जाण्याची वेळ आलेली आहे, कसं प्रत्येकाचं उतारवय होणारच आहे. म्हणून आपले जे काही इगो असतील ना, तर हे लक्षात नाही ठेवायचे, सोडून द्यायचे. माणुसकीच्या नात्याने का होईना त्यांनी जे वागलं ते जाऊ द्या, आपण माणुसकीच्या नात्याने थोडीफार मदत करायची त्यांना. तर अशा वेळेस जे शेजारी पाजारी असतील त्यांनी थोडंफार मदतीचा हात पुढे करा. आणि म्हणजे जे गल्लीतले लोक आहेत हे देखरेखच करू शकता फक्त, बाकी तर काही सपोर्ट करणार नाही. अशा वेळेस तुम्ही केअर सेंटरशी संपर्क साधा. आता माझ्याबद्दल बऱ्याच जणांना माहिती आहे जे माझे व्हिडिओ बघत असतील, आणि जर कोणाला केअरटेकरची गरज आहे किंवा ज्या शेवटच्या वेळेमध्ये जे आजी बाबा आहेत त्यांना सांभाळण्याकरता कोणी नाही आहे, अशा वेळेस तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मला कॉल करा, माझा नंबर आहेच, तर मला कॉल करा आणि मला सांगा. मी किंवा माझं पूर्ण टीम कधीही या गोष्टीसाठी तयार आहेत. पण असं एकदमच 3-4 दिवस आपल्याला माहिती आहे की 3-4 दिवसापासून हा माणूस एका जागेवर पडलेला आहे, तर असं नका होऊ देऊ. जर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचली तर तुम्ही माझी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्ही पण त्यांच्या पुण्यात थोडेफार भागीदार होणार. त्यांनी काय वागलं असेल, तुमच्यासोबत असेल नसेल ते जाऊ द्या, पण शेवटच्या वेळेस तरी त्यांना मदत करा.